भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय केणेकर यांच्या कार्यालयाबाहेर ठेवलेल्या एका बॅगमध्ये पिस्तूल सदृश्य एअरगन आढळून आल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. ही बाब निदर्शनास येताच पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बॅग ताब्यात घेऊन तपास केला असता त्यामध्ये एअरगन आढळून आली आहे. ही बॅग कोणी आणि कोणत्या उद्देशाने ठेवली याबाबत पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येतात. तरी घटनेनंतर कार्यालय परिसरात आता सुरक्षा वाढवण्यात आली आहे. Sunil Vaidya, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.
Chhatrapati संभाजीनगरचा हा एक मोठा परिसर क्रांती चौक परिसर आहे आणि हा परिसर दिवसभर या ठिकाणी वाहनाची वर्दळ सुरू असते. अशाच ठिकाणी संजयजी केणेकर विधान परिषद सदस्य तथा सरचिटणीस भाजपा यांचे कार्यालय आहे. याच कार्यालयाच्या परिसरामध्ये काल एक बॅग आढळली होती. त्या बॅगेमध्ये एअरगन म्हणजे एक पिस्तूल आढळलेलं आहे. याची माहिती येथील जे कर्मचारी यांना मिळाल्याच्या नंतर त्यांनी तात्काळ ती माहिती आपण बघू शकता, तात्काळ ती माहिती वरिष्ठ पोलिसांना दिली आणि पोलिसांनी त्यानंतर या ठिकाणी बघू शकता हेच ते कार्यालय आणि याच कार्यालयामध्ये एका बॅगमध्ये पिस्तूल आढळल्यानंतर शहरामध्ये एकच खळबळ उडाली आणि त्यानंतर पोलीस प्रशासन या ठिकाणी येऊन पूर्ण तपास यंत्रणा आणि त्यांचे जे डॉग या ठिकाणी येऊन पूर्ण तपास केला आहे आणि CCTV कॅमेऱ्याची देखील या ठिकाणी खंगाळणी सुरू आहे. आता बघण्याचा विषय आहे की नेमकी ही बॅग कोणी ठेवली, कशासाठी ठेवली, त्याचा हेतू काय आहे, हा पूर्ण तपास पोलीस प्रशासन करीत आहे. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.
के विधायक संजय केनेकर जी के कार्यालय के बाहर जो रिवॉल्वर मिल रहा है, इसको हम
आज सुबह हमें पुलिस स्टेशन में एक इंफॉर्मेशन मिली कि हमारे जो आमदार संजय केनेकर साहब है, उनके ऑफिस के बाहर एक बैग मिला है. उस बैग को केनेकर साहब के ऑफिस के स्टाफ ने जब ओपन किया तो उसमें कुछ पिस्टल जैसा उनको दिखा. पुलिस ने उसको रिस्पॉन्ड किया, पुलिस पहुंची, हमने बैग अपने ताबे में लिया और उसके बाद हमें जो प्रथम दर्शनीय माहिती मिलती है उस हिसाब से ऐसा लगता है कि कोई एक एयर पिस्टल है. बैग किसका था, कौन छोड़ के गया, इसकी हम तहकीकात कर रहे हैं. हम जो CCTV footage है वो चेक करेंगे. केनेकर साहब के ऑफिस में जो विजिटर रजिस्टर होता है उसकी हम पड़ताल करेंगे और जो कल आया था, रात में हो या फिर कल दिन में हो, उनके हम स्टेटमेंट्स लेंगे. उस हिसाब से इन्वेस्टिगेशन में जैसे हमें पता चलेगा कि ये बैग किसका है, उनके पास ये कैसे जो एयर पिस्टल है वो आया है, ये सब हम सखोल चौकसी करके उचित कायदेशीर कार्रवाई करेंगे.
केणेकरांचा काही संबंध आहे का हे पण तपासा.
खरं तर अंबादास दानवे आणि मी जवळपास भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्वीच्या याच्यात 15 वर्ष काम केलेलं आहे. अंबादास दानवेंना माहिती आहे मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे आणि ज्या हिंदुत्ववादी विचार त्यांनी सोडलेले आहे, मी सोडलेले नाही आहे, त्यामुळे त्यांना काही भीती नाही आहे. मला साहजिक माझ्यावर द्वेष बऱ्याच जणांचा आहे आणि तो त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रकट केलेला आहे. आता अंबादास दानवे ज्या मिश्किल याने म्हणले तर त्यांचा तो द्वेष तुम्हाला दिसूनच आला. निवडणुकीतला असेल नाहीतर राजकारणातला असू शकतो, परंतु त्यांनी माझ्या बाबतीत घडलेल्या घटनेला मिश्किलपणे बोलणे हे त्यांनाही माहिती आहे की मी त्यांच्याबरोबर आज 38 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. ते भाजपलाही सोडून गेले, हिंदुत्वाच्या विचारालाही सोडून गेले, त्यामुळे मला त्यांच्यावर जास्त या अशा प्रसंगामध्ये बोलणे उचित वाटत नाही. मी त्यांना एवढंच सांगेन की हा रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, हिंदुत्वाचे विचार प्रखरतेने मांडणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे निश्चितपणे याच्यावरच रोख असू शकतो. तुम्ही आता कुठंच नाही आहे, हिंदुत्वाच्या विचाराबरोबर नाही आहे ना एखाद्या प्रखर विचाराबरोबर नाही आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांशी मिळून घेतलेलं असल्यामुळे तुम्ही माझं मिश्किलतेने बोलले, परंतु दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. मी काही ती मला ठेवायची गरज नाही. मी अजून लायसन काढलं नाही, तुम्ही तरी लायसन काढून ते बाळगता, मी तर अजून गनचं लायसन नाही काढलं. मी कोणाला कधी घाबरलो नाही. इतक्या प्रखरतेने बोलतो, गोवंश हत्येसंदर्भात बोलतो, लव जिहादबद्दल बोलतो, प्रखर हिंदुत्वादाबद्दल बोलतो, अजून घाबरलेलो नाही. आणि त्यामुळं मी काही घाबरून हे काही केलेलं नाही. मीडियाला कळालं निश्चितपणे हा पोलिसांचा एक तपासाचा भाग आहे आणि म्हणून ते दाखवणं गरजेचं होतं मला पोलिसांना कळवणं, बस एवढंच आहे.
एक जिल्हा परिषद तुमच्या कार्यालयाबाहेर जी पिस्तूल सापडली त्याच्यावर अंबादास दानवेंनी तुमच्यावरच संशय अप्रत्यक्षपणे व्यक्त केलाय. कुणी ठेवली, कशासाठी ठेवली, ती सापडलेली नाही. केणेकर साहेब कार्यकर्त्याची वगैरे असेल चेक करून घ्यावं असं ते म्हणालेले आहे.
आणि केणेकरांचा काही संबंध आहे का हे पण तपासा.
खरं तर अंबादास दानवे आणि मी जवळपास भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्वीच्या याच्यात 15 वर्ष काम केलेलं आहे. अंबादास दानवेंना माहिती आहे मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे आणि ज्या हिंदुत्ववादी विचार त्यांनी सोडलेले आहे, मी सोडलेले नाही आहे, त्यामुळे त्यांना काही भीती नाही आहे. मला साहजिक माझ्यावर द्वेष बऱ्याच जणांचा आहे आणि तो त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रकट केलेला आहे. आता अंबादास दानवे ज्या मिश्किल याने म्हणले तर त्यांचा तो द्वेष तुम्हाला दिसूनच आला.
निवडणुकीतला असेल नाहीतर राजकारणातला असू शकतो, परंतु त्यांनी माझ्या बाबतीत घडलेल्या घटनेला मिश्किलपणे बोलणे हे त्यांनाही माहिती आहे की मी त्यांच्याबरोबर आज 38 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. ते भाजपलाही सोडून गेले, हिंदुत्वाच्या विचारालाही सोडून गेले. त्यामुळे मला त्यांच्यावर जास्त या अशा प्रसंगामध्ये बोलणे उचित वाटत नाही. मी त्यांना एवढंच सांगेन की हा रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, हिंदुत्वाचे विचार प्रखरतेने मांडणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे निश्चितपणे याच्यावरच रोख असू शकतो. तुम्ही आता कुठंच नाही आहे, हिंदुत्वाच्या विचाराबरोबर नाही आहे ना एखाद्या प्रखर विचाराबरोबर नाही आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांशी मिळून घेतलेलं असल्यामुळे तुम्ही माझं मिश्किलतेने बोलले, परंतु दूध का दूध आणि पाणी का पाणी होणार आहे. मी काही ती मला ठेवायची गरज नाही. मी अजून लायसन काढलं नाही, तुम्ही तरी लायसन काढून ते बाळगता. मी तर अजून गनचं लायसन नाही काढलं. मी कोणाला कधी घाबरलो नाही. इतक्या प्रखरतेने बोलतो, गोवंश हत्येसंदर्भात बोलतो, लव जिहादबद्दल बोलतो, प्रखर हिंदुत्वादाबद्दल बोलतो, अजून घाबरलेलो नाही. आणि त्यामुळं मी काही घाबरून हे काही केलेलं नाही. मीडियाला कळालं निश्चितपणे हा पोलिसांचा एक तपासाचा भाग आहे आणि म्हणून ते दाखवणं गरजेचं होतं मला पोलिसांना कळवणं, बस एवढंच आहे.
एक जिल्हा परिषद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.